मित्रांनो, मी मयुरी आणि आपल्या बाबाच्या स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? तुमचं जेवण वगैरे आणि म्हणजे काढायला असं आहे. व्हिडिओ आपला कंटिन्यू बघा की मी आज सकाळपासून एवढं टेन्शनमध्ये आहे ना. सकाळी लाडू बनवत असताना अचानक जंगम जंगम माहीत नाही, जंगम जंगम तुम्हाला माहिती असतं, ब्राह्मण आणि जंगम असतात. तर जंगम का काय त्यांना मी सांगितलेली पत्रिका काढायची प्रणवीची आपल्या, बरं का, जन्मपत्रिका. तर काय जन्मपत्रिकामध्ये आहे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही वरती टायटलवर, टायटल बघून नक्कीच वरनं टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल. तरी बघा, ही प्रणवीची आपण जन्मपत्रिका काढली, त्याच्यामध्ये खूप काय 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 सांगितले. त्याच टेन्शनमध्ये आहे मी सकाळपासून. खूप काय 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 सांगितलं ह्याच्यात. प्रणवी इकडे ये. ते सगळं सांगत होते तर माझ्या डोक्याच्या वरनं सगळं गेलं बरं का. सगळं काय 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 दिलं आहे त्यांनी बघा. एवढी सगळी पानं भरलेली आहे, तुम्ही बघू शकता प्रणवीची जन्मपत्रिका. हे बघा, सगळी पानं भरलेली आहेत, बघू शकता, बघू शकता जन्मपत्रिका. तर बरंच काय काय सांगितलं आहे अजून तिथं. आता तिला प्रणवीचं जन्मपत्रिका काढल्यानंतर त्यांनी सांगितले तिची शांती करावी लागेल बरं का, सर्पदोष सांगितलं आहे तिला. बरंच काय काय सांगितलं आहे. लय टेन्शन आले मला, त्या टेन्शनमध्ये होत आहे मी आज सकाळपासून. सर्पदोषाची शांती सांगितले, गुरु शुक्र ग्रहाचा शांती, गुरु शुक्राची शांती आणि सर्पदोष सांगितलंय. मला एवढा टेन्शन आलेला मित्रांनो, माझ्या भावानं बहिणीनो, तुम्हाला काय सांगू. तुम्ही बघायचं आहे तुम्हाला बघू शकताय. बघा इथं सांगितलं आहे शेवटच्या ह्याच्यावरती सगळं लिहून दिलं आहे त्यांनी. हे बघा इथं सर्पदोषाची शांती सांगितली आहे. तुम्हाला आता ते दिसणार नाही, दिसतात उलटं दिसत असेल. हे बघा सर्पदोष याची शांती सांगितली, बघू शकता. आणि इथं बघा सांगितलंय, इथं काय सांगितलंय, गुरु शुक्र बरं का ग्रहाची शांती बघा. आणि मी आतापर्यंत कधीच खोटं बोलले नाही, मी खोटं बोलतच नाही. मला माहिती आहे एक खोटं शब्द बोलला की पूर्ण सगळ्या गोष्टी सगळं आयुष्यभर खोटंच बोलावं लागतं. त्यामुळे जे काय आहे ते. आणि आज सकाळी ते देऊन गेलेत मला. आज सकाळी म्हणजे आणि अगोदर दोन तीन दिवस अगोदर काढले होते, पण मी त्यांना म्हटलं पैशांचा प्रॉब्लेम, त्यामुळे तुम्ही नंतर द्या मला, याच्या पप्पाचा पेमेंट झाला की द्या म्हणलं. तर त्या आज सकाळी घेऊन आले घरी.
आणि त्यांनी सांगितलं असं असं, मी त्यांना विचारलं तर असं असं सांगितलं त्यांनी की शांती घालावी लागेल. तर शांती घालण्यासाठी कमीत कमी आठ हजार सांगितलेत त्यांनी, तिची ग्रहांची शांती घालण्यासाठी बरं का. प्रणवीला सर्पदोष सर्पदोष शांती, गुरु शुक्र ग्रहाची शांती. काय करावं, मला डोकं चालना बघा. एक झालं की एक, एक झालं की एक, एका मागोमाग एक एक टेन्शन यायला लागलं. म्हटलं जाऊ दे, लेकीचं तरी माझं ही होऊ दे. तर ते म्हणाले आत्ता नाही तिला काय त्रास होणार, पण जेव्हा ती मोठी होईल बारा तेरा वर्षाची, तेव्हा तिला हळूहळू म्हणजे ते सर्पदोष म्हटल्यावरती तिला साप वगैरे स्वप्नात दिसणार, ते डचकून उठणार. खूप काय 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 सांगितले, माझ्या डोक्याच्या वरनं चाललं. मी तुम्हाला काय सांगू, मला एवढा त्रास व्हायला लागला ना की देवाला म्हणते माझ्याच पाठीशी का एवढं लागलं आहे व्याप. बाळा इकडे ये, इकडे ये. मी ना म्हणजे तुम तुम्हाला सगळ्या माझ्या भावानं बहिणीने सांगतो, मी ना माझ्या मुलाचं मुलाचं खूप.